पनवेल बसस्थानकावरती शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास पेण, अलिबाग, मुरुड, रोहा व कोकणात गावी जाणाऱ्या चाकरमान्यांची तोबा गर्दी पाहायला मिळाली. बराच वेळ पेण अलिबागकडे जाणाऱ्या बसेस फलाटावरती लावल्या नसल्याने प्रवाशांची गर्दी वाढत असल्याचं दिसत होतं. आलेल्या सलग शनिवार रविवार सुट्ट्यांमुळे काही कुटुंबासह प्रवास करणाऱ्या प्रवाशांची गावी जाण्यासाठी एकच गर्दी झालेली पाहायला मिळाली. यावेळी लहान मुलांसह प्रवास करणाऱ्या मातापित्यांना व वयोवृद्ध नागरिक, आजारी रुग्ण, गर्भवती महिला, स्तनदा मातांना गर्दीत बसमध्ये चढताना मोठ्या प्रमाणात कसरत देखील करावी लागत होती. बस वेळेवरती सोडत नसल्याने गर्दी वाढून व बसमध्ये चढल्यानंतरही बसमध्ये अलिबागपर्यंतचा प्रवास उभ्यानेच करावा लागत असल्यामुळे प्रवासी राज्य परिवहन महामंडळाच्या नावाने सध्या फुले वाहताना दिसत होती. मात्र पनवेल आगारातील प्रशासन आपली जबाबदारी नसल्याचं सांगत तुमच्या आगारातील बस येतील त्याच बस आम्ही सोडणार असल्याचं सांगत जबाबदारी झटकून देत असल्याचं काही प्रवाशांनी यावेळेला सांगितलंय. पनवेल आगारातील अधिकारी गर्दीकडे बघून डोळे मिटून घेतले असल्याचं प्रथमदर्शनी दिसून होतं. एस टी बसेस प्रवाशांच्या संख्येच्या तुलनेत सुटत नसल्याने प्रवासी सध्या संताप व्यक्त करत असताना पाहायला मिळत आहेत.